अकोल्याच्या खडकी येथील सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं दुचाकी रॅली काढून संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संत सेवालाल महाराजांच्या जयघोषानं akola शहर दुमदुमून गेलं होतं. संत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात सर्वप्रथम संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या प्राध्यापिका अंजली आंबेडकर यांच्या हस्ते दुचाकी रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. खडकी तांडा ते वसंत वाटिकेपर्यंत दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील वसंत वाटिका इथं रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमात मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश राठोड, धनंजय चव्हाण, विजयसिंह राठोड, सुनील पवार, रंगराव जाधव, मनोहर चव्हाण, कुणाल जाधव, सचिन जाधव, यशपाल जाधव आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.